नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ManManjiri या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज 14 फेब्रुवारी, valentines day. खरं म्हणजे प्रेम करणाऱ्यांना ते व्यक्त करायला असा कुठला दिवस लागत नाही, पण तरीही valentines day हा प्रेम करणाऱ्यांसाठी एक स्पेशल दिवस असतो. त्यानिमित्त आज मी बोलगाणी या mangesh padgavkarांच्या पुस्तकातील त्यांचीच फेमस कविता वाचतेय. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तर ऐकूयात. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता या ओळी चिल्लर वाटतात? काय म्हणता या ओळी चिल्लर वाटतात? काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात? असल्या तर असू दे, असल्या तर असू दे, फसल्या तर फसू दे, तरीसुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून इश्श म्हणून प्रेम करता येतं, मराठीतून इश्श म्हणून प्रेम करता येतं. उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं. व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं आणि कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरी प्रेम करता येतं. love हे त्याचंच दुसरं नेम असतं, love हे त्याचंच दुसरं नेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतं ना, आठवतं ना तुमची माझी 16 जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्याने भरली होती. आठवतं ना तुमची माझी 16 जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्याने भरली होती. लाटांवर बेफाम होऊन नाचलो होतो, लाटांवर बेफाम होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. लाटांवर बेफाम होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरीसुद्धा चाललं असतं, बुडलो असतो तरीसुद्धा चाललं असतं, प्रेमानेच अलगद वर काढलं असतं. बुडलो असतो तरीसुद्धा चाललं असतं, प्रेमानेच अलगद वर काढलं असतं.
तुम्हाला हे कळलं होतं, तुम्हाला हे कळलं होतं, मलासुद्धा कळलं होतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम बीम झूट असतं, प्रेम बीम झूट असतं असं म्हणणारी माणसं भेटतात. प्रेम म्हणजे स्तोम नुसतं असंही म्हणणारी माणसं भेटतात. असाच एक जण चक्क मला म्हणाला, असाच एक जण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, 5 मुलं झाली तरी प्रेम बीम कधीसुद्धा केलं नाही. आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, 5 मुलं झाली तरी प्रेम बीम कधीसुद्धा केलं नाही. आमचं काही नडलं का, आमचं काही नडलं का, प्रेमाशिवाय अडलं का? त्याला वाटलं मला पटलं, त्याला वाटलं मला पटलं. तेव्हा मी इतकंच म्हटलं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं. तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, एक चॉकलेट अर्ध अर्ध खाल्लं असेल गोडीने. भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासन तास फिरला असाल, भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासन तास फिरला असाल, झंकारलेल्या सर्वस्वाने तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी भांडतंसुद्धा, प्रेम कधी भांडतंसुद्धा, निळं चांदणं सांडतंसुद्धा. प्रेम कधी भांडतंसुद्धा, निळं चांदणं सांडतंसुद्धा. 2 ओळींची चिठ्ठीसुद्धा प्रेम असतं, घट्ट घट्ट मिठीसुद्धा प्रेम असतं. 2 ओळींची चिठ्ठीसुद्धा प्रेम असतं, घट्ट घट्ट मिठीसुद्धा प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं. धन्यवाद. कविता कशी वाटली नक्की सांगा आणि अशाच कविता तुम्हाला जर माझ्याकडून ऐकायच्या असतील तर कवितेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.